आम्हाला आदर आहे आदराचा गैरवापर करताय याच कारण असं आहे आम्हालाही आदर आहे आम्ही जेलमध्ये गेलेलं नामांतरावर तुम्ही सुद्धा कोणी गेलो नव्हतं पण आम्ही गेलेलो आणि तुम्ही कारण नसताना राजकारण करताय काही भूमिका व्यक्त केली सभापती महोदय नियमांनी सांगतो एका सभागृहात दुसऱ्या सभागृहात घेत घेतात मी देणार नाही परवानगी मी परवानगी डॉक्टर बाबासाहेबांबद्दल आम्हाला अतिशय आदर आहे परंतु एका सभागृहाचा उल्लेख दुसऱ्या सभागृहात करता येत नाही हा नियम आहे आणि त्या नियमानुसार मी तुम्हाला परवानगी ना करत आहे चला मी परवानगी ना करतो चला पुढे माननीय मुख्यमंत्री प्लीज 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 खाली बसे मी तुम्हाला सांगितलं अहो बाबासाहेबांचा आम्हाला पण प्रचंड आधार आहे पण लोकसेवेचा उल्लेख करता येत नाही नियम नियम विचारत कुठे अहो विशेष उल्लेख कुठे आहेत ते हा काय देते मी हे दे बघा तुम्ही तुम्हाला तुम्ही सगळे अभ्यास सदस्या आणि आपण सगळ्या आपण सगळेजण नियम जाणतो की एका सभागृहातल्या घटनेच्या संदर्भात दुसऱ्या सभागृहामध्ये आपण भाष्य करू शकत नाही हा नियम आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आपल्याला किती सगळ्यांना सरकार सरकारसगट आदर आहे हे अनेक घटनांच्यामधून अनेक निर्णयांच्यामधून वारंवार सरकारने स्पष्ट केलेलं आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुम्हाला कामकाज करायचं नाही आहे का तुम्हाला राज्यपालांच्या अभिभाषणावरती बोलायचं आहे म्हणून आपण आता चर्चा घेतली आम्ही तुम्हाला विचारलं की काय काय कामकाजामध्ये घ्यायचंय तेव्हा तुम्ही बोलत नाही आणि सभागृहामध्ये ज्या गोष्टीला परवानगी मिळणार नाहीये त्या गोष्टीवरती तुम्ही येऊन वाद घालता त्याच्यामुळे तर मी विशेष उल्लेख घेते डॉक्टर सातो डॉक्टर प्रज्ञा सातव मी परवानगी नाकारलेली आहे मी परवानगी नाकारलेली आहे कालवडा करायचा नाही नाही मी परवानगी नाकारली मी परवानगी नाकारलेली आणि मी कामकाज घेणार आहे प्रज्ञा सातो ज्यांची नावं मी पुकारते ते बोलले नाही तर मी पुढचं नाव घेणार आणि नाही तर तुमचंच आणसर मी बाबासाहेबांचं तुम्ही हे पण संताप येतोय बाबासाहेबांचा आम्हाला आदर आहे तुम्ही बाबासाहेबांच्या आदराचा गैरवापर करताय याचं कारण असं आहे आम्हालाही आदर आहे आम्ही जेलमध्ये गेलेले नामांतरावर तुम्ही सुद्धा कोणी आणि तुम्ही कारण नसताना राजकारण करताय बाबासाहेबांच्या नावाचं काय चाललंय काय असं नाही करायचं लोकांच्या भावनांचं भावनांच्या वरती तेल होतो नय का आणि ह्याला राजकारण म्हणत नाही सकाळी आल्यापासून तुम्ही जे नियम माहिती आहे ते तालिका सभापतीनं विचारता नियम काय सांगा नियम काय सांगा काम करायचं नाही पराभवाचं तुम्हाला शल्यला अपवायचं असेल तर तुम्ही बाहेर देऊन आंदोलन करा हे काय चालवलंय नाही चला ऍडव्होकेट निरंजन डावकर हे पुढचा विशेष उल्लेख त्याच्यानंतर शशिकांत शिंदे मी सगळे पटलावर ठेवणार आहे विशेष उल्लेख कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा गैरवापर करणं हे मान्य नाही आहे आणि आता मी नेम करते त्याच्यामध्ये जे श्री ज्ञानेश्वर मात्रे श्री किशोर दराडे मी आज बंदही करणार नाही आहे कारण बाबासाहेबांसाठी बंद केलं असं चुकीचा मेसेज तुम्हाला बाहेर द्यायचा आहे नाही जयंत आसगावकर जयंत आजगावकर आजगाव अशोक प्रभू भाई जगताप प्रसाद लाड